नमस्कार, आपण पाहत आहात A K Maharashtra live news. माजी राज्यमंत्री बदामरावजी आबा पंडित यांनी येत्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केलेली आहे. तलवाडा येथील या विषयाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडत आहे. बैठकीचे आयोजन गोविंददादा जोशी, शिवसेना गटनेते यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे. सर्व संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव यांना यांचा मान सन्मान करून या बैठकीत असे भरपूर कार्यकर्त्यांसह बैठकीत शोभा वाढलेली आहे. तसेच सर्व शिवसेना कार्यकर्त्यांसाठी अल्पोपहार म्हणून खरवळीचा चिवडा तसेच खोबऱ्याचे लाडूचा नाश्ता देखील ठेवण्यात आलेला आहे. तर तलवाडा येथील पार पडलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत आबांनी कार्यकर्त्यांना काय सांगितलेले आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर आपण एके महाराष्ट्र लाईव्हला आबा यांची प्रतिक्रिया लाईव्ह दाखवत आहोत.
कारखान्याला ऊस त्याच्या मुलांनी तिकडे घालायला लावला. असे नुकसान आपल्या जयभवानी कारखान्यात फायदा तर नाही पण नुकसान त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या कारखान्याचा तुम्हाला मी सा सांगतो की आपल्या कारखान्यात काट्यावर कधीच शेतकऱ्याला जाऊन दिलं नाही. एक मध्ये आपण मुळूकवाडीच्या कार्यकर्त्याची व्हिडिओ क्लिप तुम्हाला ऐकवली होती. तो कारखान्यावर काट्यावर गेला होता, तर तू काट्यावर तू कशाला गेला, तुझ्या काय बापाचा कारखाना आहे का, असं म्हणून त्याला भरपूर शिव्या दिल्या. आणि म्हणून काट्यावर शेतकऱ्यांचा काटा मारतात, उसाला भरपूर भाव तर दे देणारच नाही पण काटासुद्धा मारतात. आणि त्यामुळं त्यांना पैसे कशाला लागते. आता ही निवडणूक आली, गेली पाच वर्षे काही ते कुणाला भेटत नाहीत, काही नाहीत. आता माझ्या संघ ह्या तलवाड्यामध्ये स्टँडवर जवळजवळ जेवढे मला लोक भेटते त्यातल्या नम्म्याच्या वर लोकांची मी नावंसुद्धा सांगतो. आणि ज्यांची समजा मी नावं सांगू शकत नाही अशा लोकांची कामं तरी मी शंभर टक्के केलेले असते याची खात्री मी देतो. असे त्यांची त्या भांडणं चालले. सध्या त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा काल एक वकील मला भेटला, वकील भेटला त्यांनी मला सांगितलं, आबा आम्ही काल मिटिंगला गेलतो तर आम्हाला बोललो होतं. त्या वकिलांनी सांगितलं की फार मोठा ताप आहे म्हणे, आता भोगलगावला ताप पडत जाणार आहे. म्हणजे काय आहे भोगलगाव? आम्ही जेवढे जेवढे तुमचे गाव आहेत तेवढ्या तेवढ्या गावात ते सगळे जण जाणार आहेत आणि ते गाव कॅप्चर करणार आहेत. मी म्हणलं लोकांना कसं काय कॅप्चर करतात, लोकांचे मन थोडी ते जिंकू शकणार आहेत. तर त्यामुळं आपण ही आज या ठिकाणी सभा जी बोलवली आहे तर पाच वर्ष ते काम करत नाही. गेवराईमध्ये माणूस एस टीमधून खाली उतरला की आभाळाकडे बघतो, जे माझे कार्यकर्ते त्यांनीच माझ्या बंगल्यावर येते, पण ज्याने ते कार्यकर्ते एक असतो बीडला, त्याला बीडला जावं लागत नाही. आणि एक गेवराईमधले बिचारे आपले लक्ष्मणराव अण्णा यांना हे सुद्धा आमदार आहेत, परंतु सध्या ते काही भेटत नाहीत. आणि म्हणून कोणताही माणूस असला, आत्ता भाषणामध्ये सांगितलं आबाने कधी जातवात पाहिलेली नाही. हे जातीचं कारण हे काल परवा निघाले, परंतु पहिल्यांदी जात वगैरे काही नव्हती. पहिल्यापासून कोणी बी असलं तर त्यांचे कामं मी करत होतो. आपल्याला जातपात माहीतच नाही. आणि म्हणून प्रत्येकाचे माणसं गरीब असो श्रीमंत असो प्रत्येकाचे कामं मी केलेले आहे. कारण आपण जवळजवळ तीस वर्ष या कारखाना का या तालुक्यात काम करतो, गोरगरिबांची कामं करतो. आपण त्या गोरगरिबांच्या कामाचा वसा घेतलेला आहे आणि ह्या घे घेतलेला वसा आपण काही टाकणार नाही. श्रीमंतरावांनी भाषणात सांगितलं की आबांनी त्यांच्या शब्दाला कधी तडा जाऊन दिलेला नाही. आणि मित्र आता काय माझं जवळजवळ सत्तर वर्ष माझं वय झालेलं आहे. जेवढं ज्या जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे माझ्या शरीरामध्ये तोपर्यंत या जनतेची मी काम करणार आहे. कारण माझ्या अंगातच वळण असं पडलेलं आहे की माझे एक वडील एक वारकरी होते आणि त्यांनी पहिल्यापासून त्यांच्या घरी त्यांच्याकडे आळत ती तात्याकडं, ती आळत असल्यामुळे आमचं बी साधायचं. तात्या इकडं तिकडे गेले की आम्ही आपले शे दोनशे घ्यायचे की खर्चाला चालले मोकळे, तेव्हा काही जास्त पैसे लागत नव्हते. आणि तात्याने आमची गोरगरिबाची कामं केलेली आहेत. तर गोविंद जोशीच्या माहितीनुसार सांगतो की आमच्या मोंढ्यात तात्याचं असं नाव ठेवलं की उधार पाधार त्याला तात्याचा आधार. कारण जे भुसार व्यापारी होते त्याने आपले पोते दोन पोते घ्याय घ्यायचे आमच्या आडतमधून पेठातून विकायचे आणि संध्याकाळी पैसे आणून द्यायचे. त्याच्यामुळे आमच्या तात्याला तसं म्हणायचं. आणि त्यामुळं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्हाला चालायचं आहे. या जनतेची काही फसवणूक मी काही करणार नाही, ते लोकांना सुद्धा विश्वास आहे. आता मुख्तार अली भाई यांनी सांगितलं की माझं द तोंड दुखत, मला कोणता रोग झाला आहे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे आणि मी काही जास्त बोलणार नाही. पण जास्त बोलणार तर नाही म्हणले, पण सगळ्यात जास्त तेच बोलले, कारण त्यांना राहलं नाही. त्यांनी सांगितलं मित्र या ठिकाणी त्यांनी एवढं सुद्धा सांगितलं की पंच्याहत्तर टक्के मतदान आपल्याला तलवाड्यामधून होणार आहे. आणि बाब आता आपण मी पाहतो सगळीकडं की लोकांचं म्हणणं काय आहे, पण तुम्हाला सुद्धा माझी अशी विनंती की बा आपल्या गावामध्ये काय चाललंय, आपल्या गावामध्ये कोण काल आपल्या जातेगावचा तो टेलर आहे, काय ना त्यांचं भागवत भागवत आरबट, आता हे आपलेच कार्यकर्ते होते. हे कार्यकर्त्यांनी काल ताफा घेतला, वीस पंचवीस गाड्याचा ताफा घेतला आणि तिकडं प्रवेश केला आपल्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. त्यामुळे लाईटचे बिलं भरल्यामुळे लाईट कट करत होते, परंतु इंजिनियरला सांगून सरून त्यांना गोड बोलून आपण हे लाईट कधीही बंद पडून दिलेली नाही. बाबा शंभर रुपये बिल असलं तर तू दहाच रुपये भर, नव्वद रुपये आपण नंतर देऊ. काही काही वेळेस आम्ही इंजिनियरला पटवून गावातल्या लाईटचं सुद्धा काम आपण केले. त्यामुळं आता लोकांना काय करावं लागतं, पैसे वाटायचे मतदानासाठी, गोड बोलायचं, ह्याचा पाहुणा कुठे, त्याचा पाहुणा कुठे, त्याच्या पाहुण्याला आणा, त्याच्यावर दबाव टाका. परंतु आपण आप-, अशी कामं केलेले आहेत की आपल्याला काही मस्क्या मारायची गरज नाही, पैसे वाटायची गरज नाही. तुम्ही समजा माझ्या प्रचारासाठी ज्या खेडेगावात जाता आणि तिथे मतदार तुमचं स्वागतच करणार आहे. काही काही विरोधकाला तर दगड मारतील, परंतु तुम्हाला कधी होणार नाही, तुमचं स्वागत होऊन चहा पाजून तुम्हाला वाट करणार. इतकं काम मी केलेलं आहे, मी माझ्या तोंडाने सांगत नाही, अरे पण मला खात्री आहे की मी लोकांचे काम केलेले आहेत, त्यामुळे मतदान सुद्धा ते देणार आहेत. परंतु आपल्याला आत्ता भाषणामध्ये सांगितलं की आपल्याला फक्त कॅश करायचंय मतदान, त्याच्यासाठीच आपल्याला प्रयत्न करायचे. त्यामुळं घराघरामध्ये तुम्ही जायचंय, मतदारांना सांगायचंय की आपली निशाणी हे आहे, तुम्ही मतदान करा. लोकसुद्धा दुजोरा देऊन तुम्हाला मतदान करणार आहे. फक्त दोन ते तीन महिने राहिलेले आहेत. आता ज्यावेळेस निवडणुका लागतात त्यावेळेस आता काही लेबर कारखान्यावर जाईल, ते जर कारखाना जर सुरू नाही झाले तर ते मतदानसुद्धा आपल्याला होणार आहे. या तालुक्यामध्ये जे काही ओबीसीचे लोक आहेत ते सुद्धा लोक आपल्याबरोबर आहेत, कारण त्यांचे कामं मी केलेले आहेत, त्याच्यामुळे ते विसरू शकणार नाही. काही काही लोकांची तर पाच पाच दहा दहा लाख रुपयांचे खर्च जे ऑपरेशनला यायचा आहे ते ऑपरेशनचा खर्च आपण फुकटमध्ये त्यांचे अर्ध ऑपरेशन केलेले आहेत. कुणाला मुंबईला जायला पैसे नाहीत, कुणाला औरंगाबादला जायला पैसे नाहीत, त्यांना स्वतः माझ्याबरोबर मी मुंबईला नेलं, त्यांचे ऑपरेशन केले. तुम्ही सुद्धा काय घाबरू नका, जो कोणी आजारी असेल त्याला समजून सांगा, तुम्हाला पैसे लागून देणार नाही. कोणाकोणाजवळ पिवळे कार्ड बी नव्हते, अशा लोकांचे सुद्धा फुकटमध्ये ऑपरेशन आपण केलेले आहे. त्यामुळं आपण सर्वांना काही सांगायची गरज नाही. सगळे माझे जुनेच चेहरे आहेत, मित्रमंडळापासूनचे जे लोक आहेत, काही सरपंच सध्या आहेत, काही माजी सरपंच आहेत. आणि त्यामुळं मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो, फक्त तुम्ही लोकांच्या भेटीगाठी घ्या, त्यांना काही देऊ नका, घेऊ नका, चहा सुद्धा पाजू नका, तेच तुम्हाला चहा पाजतील आणि तुम्हालाच मतदान करतील. फक्त तुम्ही तीन महिने मेहनत घ्या, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आज नुसत्या फोनवरच तुम्ही इतके मोठे लोक बहुसंख्येने इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल कार्यकर्त्यांचे, काही ज्येष्ठ कार्यकर्ते सुद्धा इथं माझ्यासमोर बसलेले आहेत, त्यांचे सुद्धा ते स्वतः इथं येऊन हजर राहिले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. नवीन सुद्धा लोक आता आम्ही यशराजला सांगितले की बाबा थोडे दिवस तुझं तुझं शिक्षण बाजूला ठेव, पहिला आम्हाला पास करत नंतर तो अभ्यास करायला जाईल, म्हणून त्याचा काल वाढदिवस होता. या तालुक्यातले बरेचसे लोक, मी बाहेर गावाला गेलो होतो, परंतु तालुक्यातले बरेचसे लोक, युवा लोक हे रात्री दहा वाजता आलो ते दहा वाजता लोकांची गर्दी होती. दहा वाजता छापा मार्केटमध्ये इदाईचा त्याचा एसआरचा कार्यक्रम झाला. त्यामुळे युव युवक हे सगळे सुद्धा आपल्या तालुक्याशी एकजूट झालेले आहेत. आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी विनंती आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दररोजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आमचे A.k Maharashtra live न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मुख्य संपादक आकाश कांबळे, धन्यवाद.